नमस्कार, माझं नाव प्रांजली दत्तात्रय तोडकरी, सोनाई निवास, धर्मराव रोड, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझी कविता आहे बाप, माझा बाप. आयुष्यभर नशिबाशी झटतो, आयुष्यभर नशिबाशी झटतो, तेव्हा मला बाप माझा डोंगरावाने वाटतो. रात्री उशिरा घरी येतो, रात्री उशिरा घरी येतो, थोडंसं रागवतो, जीवाचं रान करतो, पण परत तीच गोष्ट प्रेमाने समजावून सांगतो, तेव्हा मला बाप माझा डोंगरावाने वाटतो. काही हवं असेल, काही हवं असेल तर आधी नाही म्हणतो, पण परत तीच गोष्ट समजावून सांगतो, तेव्हा माझा बाप मला डोंगरावाने वाटतो. त्या वस्तूसाठी नाही म्हणतो, आईजवळ परत गपचूप पैसे देऊन जातो. रात्री उशिरा घरी आल्यावर चिडतो, रागवतो, पण परत माझा रडवलेला चेहरा पाहून मला घट्ट मिठी मारून तीच गोष्ट समजावून सांगतो, तेव्हा मला बाप माझा डोंगरावाने वाटतो. तुझ्या ठरमुड्या हाताला, तुझ्या ठरमुड्या हाताला उपमा कधीच मिळाली नाही आणि तुझी पडद्यामागची भूमिका ही आजपर्यंत मला कळाली नाही. माफ कर बाबा, माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेले होते, तेव्हा मला बाप माझा डोंगरावाने वाटतो. अरे तुझ्यासारखा मौल्यवान दागिना, अरे तुझ्यासारखा मौल्यवान दागिना हे लोक वृद्धाश्रमात सजवतात, तुझ्यासारखा मौल्यवान दागिना हे लोक वृद्धाश्रमात सजवतात आणि सटवी शेवटी त्यांची होते आणि ते नशिबाला लाजवतात. अरे सटवी वगैरे काही नाही, अरे सटवी वगैरे काही नाही, सारं काही झूट आहे. नशिबाचा खेळ, नशिबाचा खेळ नशिबाला लाजवतो, सटवी वगैरे काही नाही. अरे नशिबाला आधार देतो, नशिबाचा खेळ नशिबाला आधार देतो आणि खऱ्या अर्थानं, आणि खऱ्या अर्थानं माझ्या जगण्याला तुझाच तो धाम आकार देतो, तेव्हा मला बाप माझा डोंगरावाने वाटतो. नेमकं आहे काय तू माझ्यासाठी, नेमकं आहे काय तू माझ्यासाठी बाबा? माझ्या संस्काराची तिजोरी आहे, माझ्या नशिबाची शिदोरी आहे, माझ्या संस्काराची तिजोरी आहे. जगण्याची वजाबाकी बरोबरी तू आहे, माझ्या जगण्याची वजाबाकी बरोबरी तू आहे. वर वर तू आणि अंतरी मी आहे, वर वर तू आणि अंतरी मी आहे, आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात जाणारा व्यापारीही तू आहे, आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात जाणारा व्यापारीही तू आहे, तेव्हा मला बाप माझा डोंगरावानी वाटतो. कधी वासराची गाय झाला नाही तू कधी वासराची गाय झाला नाही, तर कधी लंगड्याचा पाय झाला नाही, दुधाची साय झाला नाही. अरे तू वासराची गाय झाला नाही, लंगड्याचा पाय झाला नाही, दुधाची साय झाला नाही. अरे या जगाला काय काय सांगू, तुम्ही माझ्यासाठी काय काय झाला नाही, तेव्हा मला बाप माझा डोंगरावानी वाटतो. आयुष्यभर, आयुष्यभर नशिबाशी झटतो, तेव्हा मला बाप माझा डोंगरावानी वाटतो, तेव्हा मला बाप माझा डोंगरावानी वाटतो. धन्यवाद.